Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नागेवाडी जिल्हा परिषद गटात शिवसेनेने भाजपचा अक्षरशः धुव्वा उडवलाय. नागेवाडी गटातून डॉक्टर शीतल बाबर यांनी ऐतिहासिक विजय मिळवलाय. डॉक्टर शीतल अमोल बाबर यांनी 10,614 मतांनी दणदणीत विजय मिळवलाय. तर नागेवाडी गणात सुवर्णा प्रशांत भोसले या 4114 मतांनी विजयी झाले आहेत. तसेच गार्डी गणातून शिवसेनेच्या उमेदवार प्रतिभा सुरेश शेंडे 4525 मतांनी विजयी झाले आहेत. नागेवाडी जिल्हा परिषद गटातून शिवसेनेच्या उमेदवार डॉक्टर शीतल अमोल बाबर यांना 13,794 मते मिळाली असून भाजपच्या उमेदवार सुजाता विजय माने यांना 3180 मते मिळाली आहेत. त्यानुसार शीतल बाबर यांनी 10,614 मतांनी दणदणीत विजय मिळवला आहे. तसेच नागेवाडी गणातून शिवसेनेच्या उमेदवार सुवर्णा प्रशांत भोसले यांना 6230 मते मिळाली. सुवर्णा भोसले या 4114 मतांनी विजयी झाले आहेत. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपच्या उमेदवार वर्षा सुनील गुरव यांना 2116 मते मिळाली आहेत. याशिवाय गार्डी गणातून शिवसेनेच्या उमेदवार प्रतिभा सुरेश शेंडे यांना 6655 मते मिळाली असून त्या 4525 मतांनी विजयी झाले आहेत. तर भाजपच्या उमेदवार संगीता राजकुमार जगताप यांना 2130 मते मिळाली आहेत. एकूणच नागेवाडी जिल्हा परिषद गटात शिवसेनेने भाजपचा अक्षरशः धुव्वा उडवला असून नागेवाडी गटातून डॉक्टर शीतल अमोल बाबर यांनी ऐतिहासिक विजय मिळवला आहे.
खरं मतदारांनीच संपूर्ण तालुक्यातनं सांगितलेलं आहे. आम्ही उमेदवारांनी म्हणजे सदस्यांनी काही सांगण्यासारखं उरलेलंच नाही आहे. संपूर्ण तालुक्यात व्हाईटवॉश झालेला आहे आणि हा सगळा जो विजय आहे तो एकन एक मतदाराचा आणि एकन एक कार्यकर्त्याचा आहे. आणि आम्ही सगळ्याच सदस्या इथे ज्या आहोत त्या सगळ्याच हा विजय आदरणीय अनिल भाऊंना समर्पित करतो. मला वाटतं शिंदे साहेबांची लाडकी बहीण याचा प्रभाव नक्कीच इथे आम्हाला जाणवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खानापूर तालुक्यात अनिल भाऊ हाच पक्ष आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि भाऊंच्या नंतर एक खंबीर नेतृत्व असावं असं जनतेला वाटत होतं आणि आपल्या भैयासाहेबांच्या रूपाने हे नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. आणि नेहमीप्रमाणेच किंगमेकर तर पाठीशी आहेतच. काहीच नाही, दादासाहेब आणि भैयासाहेब हे अष्टपैलू क्रिकेटर आहेत आणि मला वाटतं हॅट्रिक ही त्यांना मिळालेली आहे. तर हा विजय पुन्हा एकदा संपूर्ण तालुक्याचा आहे आणि मतदारांचाच आहे. मतदारांनी आम्हाला सगळ्यांनाच मतं देऊन आमच्यावरती एक जबाबदारी पण त्यांनी सोपवलेली आहे. आणि या सर्व सदस्यांच्या वतीने मी एवढंच म्हणू इच्छिते की जी जबाबदारी त्यांनी आम्हाला दिलेली आहे, जो विश्वास त्यांनी आमच्यावरती दर्शवलेला आहे, तर आम्ही सगळ्याच एकजुटीने एक टीम म्हणून आणि एक आवाज म्हणून भैयासाहेबांच्या आणि दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या काही त्यांच्या अडचणी असतील, पुरुष असतील, स्त्रिया असतील, मुलं असतील, तरुण असतील, त्या सगळ्यांच्याच ज्या काही आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा 100%च नाही तर 1000% प्रयत्न करू. मला असं वाटतं की आदरणीय भाऊंच्या पावलांवरती भैयासाहेबांनी पाऊल ठेवून जी प्रगती आणि जो विकास माझ्या गटात केलेला आहे त्या विकासाच्या बळावरतीच मी निवडून आलेली आहे. आणि ही मी एकटीच बाबर कुटुंबातील महिला जिल्हा परिषद सदस्य झालेली नाही आहे, तर माझ्या कुटुंबातील सर्व म्हणजे अगदी सोनिया असोत, आमच्या स्वातीताई असोत, आमच्या प्रतीक्षा असोत आणि आमच्या सासूबाई असोत, तर या सगळ्याच जिल्हा परिषद सदस्य झालेल्या आहेत. त्यामुळे बाबर कुटुंबातलं मी फक्त एक चेहरा आहे, सदस्य आम्ही सगळ्याच आहोत.
मी ॲडव्होकेट प्रतिभा सुरेश शेंडे. मी बँगलोर हायकोर्टमध्ये ॲडव्होकेट म्हणून काम करत होते. तर ॲडव्होकेटचं काम पण सामाजिक कामच आहे. सामान्य माणसांची समस्या जाणून घेणे, त्यावर उपाय काढणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे हेच माझं रोजचं काम राहिलेलं आहे. आणि भाऊंच्या आशीर्वादाने आणि सुहास भैया, अमोलदादा ह्यांच्या मार्गदर्शनामुळे आज मी इथे उभी आहे आणि इथून पुढेही मी तेच काम करेन. समाजसेवा आणि लोकांच्या समस्या सोडवणे हेच माझं पुढील काम राहील. वहिनींच्या मार्गदर्शना खाली मी हे काम करेल, एवढंच.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.